कल्याणमधील उंबर्डे गावाचा आधीपासूनच कुस्ती आणि कबड्डी खेळांमध्ये नावलौकिक आहे. या गावातील अनेक खेळाडूंनी या दोन्ही प्रमुख खेळांमध्ये देशभर आपला दबदबा निर्माण केलाय. उंबर्डे गावातील अजय सोमनाथ पाटील या दिव्यांग खेळाडूने त्याचीच पुनरावृत्ती किंबहुना त्याही पुढे जाऊन मोठी कामगिरी करून दाखवली आहे. नुकत्याच हरियाणा येथे झालेल्या राष्ट्रीय पॅरा कबड्डी स्पर्धेत डॉन बॉस्को शाळेकडून खेळत महाराष्ट्राच्या संघाचं प्रतिनिधित्व केलंय आणि महाराष्ट्राच्या संघाने या राष्ट्रीय स्पर्धेत अंतिम सामन्यापर्यंत मजल मारत रौप्य पदक पटकावलंय. या चमकदार कामगिरीबद्दल अजय सोमनाथ पाटीलचे कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी कौतुक केलंय आणि त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
उंबर्डे गावातील अजय सोमनाथ पाटील हा एक दिव्यांग मुलगा राष्ट्रीय पॅरा कबड्डी स्पर्धा जी आता गुडगाव हरियाणा येथे झाली, त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या टीममधून खेळला गेला होता. कल्याणमधील डॉन बॉस्को शाळेचा जो कबड्डी संघ आहे, त्या कबड्डी संघातून तो खेळला आणि त्याची राष्ट्रीय संघामध्ये निवड झाली. आज त्या संघाने संपूर्ण स्पर्धेमध्ये अंतिम विजेतेपद पटकावून ह्या मुलाने उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल त्याचा विशेष सत्कार करण्यात आला, त्याला सन्मानित करण्यात आला. आज कुठेतरी एक असं मनाला वाटतं की इतर चांगली धडधाकट मुलं असताना ह्या दिव्यांग मुलांनी उंबर्डे गावाचं नाव फार देशाच्या पातळीवरती चमकवलं आणि जी खरोखर आम्हाला सर्व उंबर्डेवासियांना अभिमानाची गोष्ट आहे. त्याला तो आमच्या अभिमानास पात्र उतरला. त्याला पुढील खेळासाठी, पुढील आयुष्यासाठी पूर्ण गावाच्या, पूर्ण आपल्या कल्याणच्या, पूर्ण जिल्ह्याच्या वतीने त्याला शुभेच्छा देतो आणि अशीच कामगिरी त्यांनी करत राहावं. आम्ही सर्व त्याच्या पाठीशी ठामपणे आणि खंबीरपणे उभे राहू. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सूरज जाधव, प्रशिक्षक डॉन बॉस्को स्पोर्ट्स अकॅडमी कल्याण. अ, माझ्या संघातील खेळाडू कुमार अजय पाटील याची राष्ट्रीय अ, अ, स्पर्धा जी हरियाणा येथे प्राप्त झाली, त्यामध्ये महाराष्ट्र पॅरा कबड्डी स्पर्धेत निवड झाली. सदर स्प स्पर्धा तेवीस ते पंचवीस डिसेंबर रोजी हरियाणा येथे पार पडली. सदर स्पर्धेत महाराष्ट्र संघाने उत्कृष्ट कामगिरी करून रौप्य पदक प्राप्त केले. अ, या संघात खेळणारा अ, कुमार अजय पाटील हा गेली दोन वर्षे आमच्या डॉन बॉस्को स्पोर्ट्स अकॅडमी या स- संघातून खेळत आहे. त्याच्या स्थानिक अ, प- जे स्पर्धामधल्या परफॉर्मन्सवर त्याची राष्ट्रीय महाराष्ट्र स्पर्धेत निवड झाली. अ, सदर संघाने रौप्य पदक प्राप्त केल्याबद्दल अ, माननीय आमदार विश्वनाथ भ- भोईर साहेब यांनी त्यांचा सत्कार समारंभ आयोजित केला, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.